शहात्तरपासूनच आम्ही एकत्र काम केलं होतं अष्टविनायक या चित्रपटात, तेव्हा आमची पहिली भेट झाली आणि त्यानंतरच मैत्री झाली आणि ती मैत्री आत्तापर्यंत टिकून आहे, होती असं मी म्हणणार नाही. Ramesh ला मी खूप प्रेमाने भाट्या म्हणायचो, अजूनही तसंच म्हणणार आहे मी. आणि अतिशय खरा मित्र ज्याला आपण म्हणू शकतो माझ्या अनुभवातला. एक्केचाळीस वर्ष आम्ही मित्र आहोत आणि पदोपदी त्यांनी हे प्रूव्ह करून दाखवलं की तो किती चांगला मित्र आहे. माझ्या बायकोलाही तो नेहमी सांगायचा माझ्याबद्दल, मी कसा आहे, मला कसं तिने सांभाळलं पाहिजे. आजही मी घरात घरातून निघताना माझी बायको मला तेच, सुप्रिया तेच सांगते Ramesh. असे मित्र नाही मिळत आणि फार दुर्मिळ असतात असे मित्र. त्यामुळे माझा वैयक्तिकरित्या खूप मोठा लॉस झालेला आहे असं मला वाटतं. कलाक्षेत्राचा लॉस तर आहेच, कारण तो एक सबळ अभिनेता होता आणि त्यांचं त्याचं योगदान कलाक्षेत्रात आहे. मग ते सिनेमा असो, मग नाटक असो, टेलिव्हिजन असो. वैयक्तिकरित्या सुद्धा त्याच्या कुटुंबात तो सर्वांना प्रेम देणारा, बायकोला, मुलांना, सुनेला. वैयक्तिकरित्या खूप मोठा लॉस आहे Ramesh भाटकरचं जाणं, कारण असे असे लोक फार कमी जन्माला येतात.